ब्रेक फेल झालेल्या ट्रकची दुसऱ्या ट्रकला धडक. अपघातात ट्रकमधील सहचालकाचा जागीच मृत्यू. धडक जोरात असल्याने ट्रकची केबिन पूर्णपणे दबली. मुंबई पुणे एक्सप्रेसवरील ही घटना. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघाताची मालिका सुरू असून आज पहाटेच पुन्हा एक भीषण अपघात घडला आहे. बोरघाटात एका ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने त्याने समोरील ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिली. यात ट्रकची केबिन दबून सहचालकाचा अडकून जागीच मृत्यू झाला. सविस्तर माहिती अशी की, मुंबई पुणे एक्सप्रेसवर साखरेच्या गोणी घेऊन ट्रक क्रमांक MH06, BW 4925 चालक राकेश कुमार (वय 35, राहणार बिहार) हा पुण्यावरून मुंबईकडे जात असताना तो एक्सप्रेसवरील बोरघाटात ढेकू गावाजवळ आला असता तीव्र उतारावर त्याचा ब्रेक फेल झाल्याने त्याने समोरील ट्रक क्रमांक MH56, A 2497 याला पाठीमागून जोरदार धडक दिली. ट्रकची धडक एवढी जोरदार होती की या ट्रकची केबिन पूर्णपणे दबून सहचालक सुरेश यादव (वय 35 वर्षे, राहणार उत्तर प्रदेश) याचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच बोरघाट पोलीस, देवदूत यंत्रणा, अपघातग्रस्त टीमचे सदस्य, IRB team हे तात्काळ घटनास्थळी दाखल होत क्रेनच्या सहाय्याने केबिनमध्ये अडकलेला मृतदेह बाहेर काढून ट्रक रस्त्याच्या बाजूला घेऊन एक्सप्रेस वे वाहतुकीसाठी सुरळीत करण्यात आला. तर दुसऱ्या ट्रकमधील चालक अपघाताची माहिती न देता पळून गेल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. खोपोली वादळसाठी संतोष गायकवाड रिपोर्ट.